Hello, excuse me, excuse me, मला एक गोष्ट सांगा. तुम्ही म्हणजे तुम्ही वर गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला फळ कसे मिळतील? म्हणजे तुमच्या कर्माची फळं तुम्हाला कसे मिळतील, सांगा, प्लीज सांगा.
मी काय बोलतो, नाही, मी काय सांगतो, तुमचा जे क्वेश्चन आहे ना तो आपल्याला एकदम सूट होतो का, म्हणजे एकदम मॅच मॅच होतो. काय माहिती आहे का, मी जसा कर्म केलेला ना, कर्म मीन्स वर्क वर्क, मी जसे कर्म केलेत ना तर मला असं वाटते मी सॉलिड कर्म केलेत, मजबूत जबरदस्त कर्म केले, तर मला ना माझ्या कर्माच्या हिशोबाने ना फळ जे आहे ना मजबूत मिळणार, म्हणजे अं, मोठा फळ मिळणार मला, चांगला फळ मिळणार. हा, तुम्हाला काय वाटते?
मला कसं वाटतं, मला असं वाटतं ना, तुमच्या या हरकती बघून तुम्हाला कर्माची फळं, फळ सोडा, साली पण नाही मिळणार.